यूट्यूब चॅनलवरती बैलगाडा मालक व बैलगाडा शौकीन यांचे सरचे स्वागत. तर आज आपण निघोटवाडी यात्रा उत्सव याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत व तेथे सिरियल तीन दिवस बैलगाडा शर्यत होणार आहे व चौथ्या दिवशी मेगा फायनल आणि सेमीफायनल आहे. पहिल्या सहाशे गाड्यांना प्राधान्य आहे. तर त्याबद्दल अ, थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद. जय हनुमान यात्रा उत्सव, मुक्काम पोस्ट निघोटवाडी, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. अखंड हरिनाम सप्ताह व बैलगाड्याच्या भव्य शर्यती बुधवार दिनांक बुधवार दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजी बैलगाड्याच्या भव्य शर्यती होणार आहे. तर प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, फळीफोडसाठी आहे चाळीस फळीफोडसाठी आहे प्रथम क्रमांक चाळीस हजार रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये व फळीफोडसाठी आहे बारा हजार रुपये, तृतीय क्रमांक फळीफोडसाठी सहा हजार रुपये व तृतीय क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये. सन दोन हजार बावीस चोवीस सतत तीन वर्षे प्रथम येणाऱ्या गाड्यास एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आहे. बजरंगबली इंद्र हिंदकेसरी घाट आहे. फायनल अशी सेपरेट आहे. प्रथम क्रमांकासाठी एक बुलेट गाडी आहे. फायनलसाठी प्रथम क्रमांक एक बुलेट गाडी, द्वितीय क्रमांक शाईन गाडी, तृतीय क्रमांक सी डी डिलक्स, चतुर्थ क्रमांक सी डी डिलक्स, पंचम क्रमांक सी डी डिलक्स, सहावा क्रमांक सी डी डिलक्स, सातवा क्रमांक सी डी डिलक्स, आठवा क्रमांक सी डी डिलक्स, नववा क्रमांक सी डी डिलक्स गाडी, दहावा क्रमांक सी डी डिलक्स, अकरावा क्रमांक पण सी डी डिलक्स गाडी. घाटाच्या राजासाठी चार ट्रॉफी आहे. टोकन फी अकराशे रुपये राहील व पाचशे रुपये गाडा झुपत्या वेळेस परत दिले जाईल. एक हजार रुपये बांडा शंभर रुपये बांडा ग्रुपसाठी दिले जाईल. घाटाच्या राजासाठी चार ट्रॉफी आहेत चार दिवस. टोकन बारा दोन दोन हजार चोवीस ते एकवीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने टोकन स्वीकारले जातील दहा दिवस व बावीस दोन दोन हजार चोवीसला निघोटवाडी येथे टोकन लक्की ड्रॉ पद्धतीने काढण्यात येतील. टीप आहे, टोकन हे मर्यादित घेतले जातील. सहाशे टोकन झाल्यानंतर नावनोंदणी बंद करण्यात येतील. ज्या गाडा मालकांना ऑनलाईन शक्य होणार नाही त्यांनी प्रत्यक्ष येऊन श्रीकृष्ण ऑटो गॅरेज, मंचर, मित्रसागर पेट्रोल पंपाच्या समोर आपली नावनोंदणी करावी. संपर्क आहे संभाजी शेठ निघोट, विजय शेठ निघोट, किरण शेठ निघोट, सनद निघोट. सर्व गाडा मालकांच्या सूचनेनुसार सर्व गाडा मालकांच्या सूचनेनुसार बजरंगबली हिंदकेसरी निघोटवाडी फायनल ही दोन तीन दोन हजार चोवीस रोजी एकाच फेरीमध्ये घेतली जाईल. फायनल दुसरी फेरी घेतली जाणार नाही, म्हणजे सेमी फायनल नसणारे, डायरेक्ट फायनल असणार. आपले नंबर आहे समस्त ग्रामस्थ निघोटवाडी, मुंबई कोर पुणेकर मंडळी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं बटन आहे त्याच्यावरती दाबून सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद.